स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ताकदीनं लढवणार, SANGLI जिल्हा शिवसेना शिंदे गटाच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा निर्धार. SANGLI जिल्ह्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ताकदीनं लढवण्याचा निर्धार शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं करण्यात आला आहे. लवकरच महायुतीच्या नेत्यांबरोबर बैठक घेऊन कार्यकर्ता मेळाव्यातून भूमिका स्पष्ट करण्यात येईल, असे देखील शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलं आहे. SANGLI जिल्ह्यातील शिवसेना eknathshinde गटाच्या कार्यकारिणीच्या निवडी जाहीर करण्यात आले. त्यानंतर आयोजित बैठकीमध्ये आगामी निवडणुकांबाबत पदाधिकाऱ्यांकडून भूमिका जाहीर करण्यात आली. उद्धव ठाकरे गटातून गेलेल्या संजय विभुते आणि बजरंग पाटील यांची eknathshinde गटाकडून जिल्हाप्रमुखपदी वर्णी लागली आहे.
काल शिवसेनेचे मुख्य नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे, राज्याचे उद्योगमंत्री उदयजी सामंत, संपर्क प्रमुख आदरणीय राजेशजी क्षीरसागर आणि या जिल्ह्याचे आमदार सन्माननीय सुहास भैया, सहसंपर्क प्रमुख रावसाहेब घेवारे यांच्या नेतृत्वाखाली काल SANGLI जिल्ह्यामध्ये 3 जिल्हा प्रमुख, 1 महानगर प्रमुख, 2 शहर प्रमुख आणि 1 उपजिल्हा प्रमुख अशी नवीन कार्यकारिणी जाहीर झालेली आहे. त्याच्यामध्ये आनंदराव पवार बापू यांच्याकडं वाळवा, शिराळा आणि पलूस कडेगावची जबाबदारी देण्यात आलेली आहे. माझ्याकडं खानापूर, आटपाडी, तासगाव, कवठेमहांकाळ आणि जत विधानसभेची जबाबदारी देण्यात आलेली आहे. बजरंग भाऊ यांच्याकडं SANGLI आणि मिरज विधानसभा देण्यात आलेला आहे आणि आदरणीय मोहन वनखंडे सर यांच्याकडे महानगर प्रमुख आणि मिरज विधानसभेतले काही जिल्हा परिषद गट देण्यात आलेले आहेत. सचिन कांबळे हे SANGLIचे नवीन शहर प्रमुख आहेत. विनायक सूर्यवंशी मिरजचे नवीन शहर प्रमुख आहेत. पलूस कडेगाव आपला तासगाव कवठेमहांकाळला उपजिल्हा प्रमुख म्हणून प्रदीप काका माने यांची निवड केलेली आहे. लवकरच आता उद्यापासून आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये बैठकीला सुरुवात करतोय आणि खालच्या कार्यकारिणी, तालुका प्रमुख, शहर प्रमुख, इतर पदाधिकाऱ्यांच्या निवडी येणाऱ्या काळामध्ये आम्ही सक्षम पद्धतीनं जुन्या नव्याचा समतोल साधून प्रत्येक कार्यकर्त्याचं, पदाधिकाऱ्याचं कामाचं मूल्यमापन करून येणाऱ्या काळामध्ये सर्वांना विश्वासात घेऊन, बरोबर घेऊन आम्ही निवडणुकीला सामोरं जाणार आहे. सध्या नगरपालिकेच्या निवडणुका पहिल्यांदा लागतील असं वाटतंय. यामध्ये SANGLI जिल्ह्यामध्ये ईश्वरपूर आहे, पलूस आहे, विटा आहे, तासगाव आहे, जत आहे आणि आटपाडी नगरपंचायत आणि शिराळा नगरपंचायत आहे. या निवडणुका आम्ही ताकदीनं शिवसेना लढवण्यासाठी सज्ज होते आहे. पक्षाच्या वरिष्ठांचा आदेश आहे की या निवडणुका महायुतीमध्येच लढल्या जाव्यात. त्या पद्धतीनं काल आमची निवड झाल्यामुळं पक्षाच्या वरिष्ठांच्या बरोबर चर्चा करून महायुती म्हणून आदरणीय सुहास बाबर यांच्या नेतृत्वाखाली चंद्रकांत दादा असतील, सुहास भैया असतील आणि राष्ट्रवादीचे जे कोणी प्रमुख असतील त्या सर्वांची बैठक होईल आणि सर्वांना विश्वासात घेऊन महायुती म्हणूनच येणाऱ्या निवडणुका लढवल्या जातील असा पक्षाच्या वरिष्ठांचा आदेश आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.